लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्री यात्रा उत्साहात संपन्न झाली. आज 12 एप्रिल यात्रेचा मुख्य दिवस. पहाटे 5 ते 6 श्रींचा शासकीय महाअभिषेक पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, देवस्थान सचिव शिवराज नाईकवाडे, श्रींचे पुजारी यांच्या हस्ते झाला. यानंतर श्रींची राजेशाही थाटातील महापूजा बांधण्यात आली. दुपारी 12 वाजता मानाच्या सासन काठ्याचं पूजन माननीय श्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री कोल्हापूर, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते झाले. यानंतर सायंकाळी 5:30 वाजता तोफेची सलामी दिल्यानंतर श्रींचा पालखी सोहळा यमाई मंदिराकडे प्रस्थान झाला. यावेळी पालखी मार्गावर भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत चांगभलचा गजर केला. यमाई मंदिर इथं श्री यमाई देवी, रेणुका व जमदग्नी यांचा विवाह सोहळा पार पडल्यानंतर यात्रेची सांगता झाली. या यात्रेला महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात आदी राज्यातून सुमारे 8 लाखांच्या आसपास भाविकांनी हजेरी लावली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.